सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना भाग 51. आशाताई, आज माझ्यासाठी आणि मायासाठी काहीच करू नका. आम्ही दोघंही बाहेरच काहीतरी खाऊ, अर्जुनने जोरात ओरडून सांगितलं. अर्जुन, विश्वासराव मध्ये पडले. बाबा, तुमचं खाणं झालं का? अर्जुनने विषय बदलला. हो, आशाने मगाशीच चहा दिला. माया आली की निघतो. ती संध्याकाळीच येईल ना आता? नाही, ती हॉस्पिटलमधून घरीच येईल. घरून अभ्यास करायचा म्हणते आहे. राजश्री जरी मुलांकडे बघत असली तरी तिचं लक्ष या दोघांच्या बोलण्याकडे होतं. तिच्या कॉलेजमध्ये तुमची ओळख आहे ना? जरा तिला लेक्चरला न बसण्याची सवलत मिळते का बघा ना, अर्जुन सांगत होता. बघतो, पण घरी बसून अभ्यास होईल का तिचा? करेल म्हणते आहे. बर, विश्वासराव म्हणाले. ममा, तू युनिफॉर्मवर सांडवलं माझ्या, अद्वैत ओरडला. राजश्रीने बघितलं, थोडं दूध सांडलं होतं. मग स्वतःचं स्वतः करायला शिक, ये बदलून आता, राजश्री त्याला ओरडली. आरव, ये माझ्याकडे, अर्जुनने बोलावले. तो राजश्रीला घाबरत आला. अर्जुनने त्याला भरवलं. तोपर्यंत माया खाली आली होती. बाबा, बरं वाटतंय का? तिने विचारले. उंटावरून शेळ्या, राजश्री पुटपुटली. हो, आता बरं आहे. लपवाछपी संपली म्हणून असावं कदाचित. चहा घेणार का बाबा? तू त्यांना चहा दे, याचं खाऊन झालं की आपण निघू, अर्जुन आरवला भरवत म्हणाला. त्या घाबरलेल्या आरवला बघून माया त्याच्या जवळ गेली. तुला माहिती आहे का, काल आम्ही एक खेळणं बघितलं, ज्यात तोंड उघडलं की तू आपल्या तोंडात घास भरवतो. आपण तुझ्यासाठी घेऊयात का? म्हणजे तुला भरवायला नाही लागणार. मी खातो माझ्या हाताने, आरव म्हणाला. तोपर्यंत स्कूल बस निघून जाईल. नाही जाणार, दाखवू? हो. आरवने लगेच हाताने खायला सुरुवात केली. मायाने हसत अर्जुनकडे बघितलं. मी आपल्यासाठी पण आणते काहीतरी, माया म्हणाली. आपण बाहेर जातोय. हो, पण आधी मी चहा तरी घेऊ का? माझं डोकं दुखतंय जरा. ओके. अर्जुन मायाचं सगळं ऐकतो आहे हे बघून राजश्री अजूनच चिडली. अद्वैत, तिने आवाज दिला. तिचा आवाज ऐकून प्रज्वल पण बाहेर आला. काय झालं? शाळेत जायचं आहे आणि हा टाइमपास करतो आहे. बसची वेळ झाली आता. मी सोडतो आज मुलांना, चालेल ना? प्रज्वल म्हणाला. न चालायला काय झालं? राजश्रीचा मूड अजूनही ऑफच होता. मला चहा दे लवकर, मग आपण मुलांना सोडून येऊ.
येऊ म्हणजे तुझं ऑफिस? राजश्रीला आश्चर्य वाटलं. थोडं उशिरा जाईल. तू बोलण्यात वेळ नको घालवू प्रज्वल. तू म्हणताच राजश्री कपडे बदलायला गेली. आरवचं खाणं संपलं होतं. अद्वैत पण शर्ट बदलून आला होता. काकी, तू अजून किती दिवस उशिरा येणार? त्याने विचारले. आता नाही येणार, आजपासून मी घरीच राहणार, माया हसत म्हणाली. पण ती अभ्यासासाठी राहणार आहे, तिला त्रास नका देऊ, विश्वासराव म्हणाले. बाबा, त्यात कसला त्रास, मला आवडतं या दोघांसोबत मस्ती करायला, माया म्हणाली. तोवर आशाने चहा आणून दिला होता. चहा पिऊन होताच अर्जुन उठला. मी गाडी काढतो, चल लवकर. माया आत आशाशी बोलायला गेली. विश्वासरावांना तिने बाय केले. मुलांशी दोन शब्द बोलेपर्यंत राजश्री सुद्धा आली होती. सगळे मग एकत्रच बाहेर पडले. अर्जुन गाडीत बसला होता. माया गाडीत जाऊन बसली. अर्जुन तिच्याशी काहीतरी बोलला. तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. राजश्री हे सगळं बघत होती. मुलांना परत एकदा बाय करून ते दोघं गेले. तोवर प्रज्वल सुद्धा गाडीत घेऊन आला होता. मुलांना सोडून दोघे घरी परत निघाले. तुला माहिती आहे का मी आज मुलांना सोडायला का निघालो ते? नाही. राजश्री खिडकीतून बाहेर बघत होती. तुझं वागणं बदल मायासोबतचं. सगळ्यांना समजून घेत आहे, तू तिचा रागराग करते आहेस ते. प्रज्वल असं बोलताच राजश्रीने चमकून त्याच्याकडे बघितलं. अशी बघू नकोस, बाबांचं आजारपण आधीच एक मोठा धक्का आहे माझ्यासाठी. तुझ्या वागण्यानं गुंतागुंत आणखी अजून वाढवू नकोस. प्रज्वल राजश्रीशी थोडा कठोरच बोलत होता. राजश्री निमूटपणे मान खाली घालून ऐकत होती. सॉरी काका, ते काल परत आलो नाही, अर्जुन काकाशी बोलत होता. सॉरी काय म्हणताय, मायाने सगळं सांगितलं मला. मीच सरांना बघायला यायला हवं होतं. ते बाबा काल खूपच थकले होते, अर्जुनने सारवासारव केली. अर्जुन, ही वेळ नाही तरी विचारतो आहे, खर्च किती झाला सांगशील का? म्हणजे तशी सोय करायला. काका म्हणाला. काका, मायाने खर्च केला असता तर तुम्ही घेतला असता का तिच्याकडून? असं समजा तिने केला आहे खर्च. अर्जुनचं बोलणं ऐकून माया त्याच्याकडे पाहतच राहिली. परत एकदा त्याचं वागणं तिच्या मनात घर करून गेलं. आता पुढे काय बोलू? काहीच नाही, सध्या फक्त प्रियांची काळजी घ्या. मी निघतो, ऑफिसला उशीर होईल. आणि माया घरी जाण्याआधी समीरला बोलावून घे.
अर्जुन निघताना सांगून गेला. तो जाताच काकाने मायाकडे बघितलं, बजावून सांगितलं, सोन्यासारखा माणूस आहे माया, खरंच नशीब काढलंस. मायाला ते म्हणणं पटलं. लग्नानंतर माणसं बदलतात हे ऐकलं होतं, पण स्वतःच्या डोळ्यानं बघणं वेगळंच असतं ना. मायाच्या खोलीत येत अनु म्हणाली, मी काय केलं? अनुला बसायला जागा करत मायाने हसत विचारलं. काय केलं काय नाही केलं? जशी ती नाटिका समाप्त झाली तशी माझी सखी मला दुरावली. त्यानंतर परीक्षेपुरते तिचे दर्शन होत होते, त्यानंतर तर तिचं दर्शनही दुर्लभ झालं. अनु नाटकी सुस्कारा सोडत म्हणाली, किती ग किती नाटक करशील? ते पार्थ भाऊजी कसं तुला सहन करतात त्यांनाच माहीत. माया असं म्हणताच अनुच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. तुला दूध पिणाऱ्या मांजराने डोळे झाकलेले असतात, बाकीच्यांनी नाही. हे सांगतात बरं मला सगळं. माया, तेच तुला सांगायला आले आहे. तू तर बाहेर पडायचंच नाही असंच ठरवलं आहेस ना? नाक फुगवत अनु म्हणाली, तसं नाही ग, तू बाबांना भेटलीस का? किती खराब झाले आहेत ते बघ. बाहेर पडलं तरी सतत भीती वाटत असते, घरी त्यांचं काही झालं तर. तुला खोटं वाटेल पण प्रियांचं एवढं ऑपरेशन झालं, तो चालू लागला, तिथेही मी जात नाहीये. तेच येऊन जातात इथे बाबांना मला भेटायला. माया म्हणाली, हो ग, खूपच वाईट वाटतं काकांना बघून. आपण भेटलो होतो तेव्हा कसे होते ते आणि आत्ता. माया, एक विचारू? तुला परवानगी लागते? तुझं आणि जिजूंचं सगळं व्यवस्थित आहे ना? अनुचा प्रश्न ऐकून माया लाजली. अगो बाई, लाजली माझी बाई ती. अनु मायाची मस्करी करत म्हणाली. अनु, बाबांची तब्येत अशी नसती ना तर मी सुखाच्या सर्वोच्च शिखरावर आहे असं वाटतं असतं. काका चांगला आहे, आता तर काकूही बदलली आहे. प्रियांश चालायला लागला आहे. इथे मुलं तर गोड आहेच, वहिनी ओके ओके वागतात. त्याहीपेक्षा महत्त्वाचं, खूप प्रेम करणारा नवरा किती जपतात माहिती आहे मला. माया भरभरून बोलत होती. हो ग माझी राणी, तुझ्या घरचे जेवढं तुझ्यावर प्रेम आहे तेवढंच प्रेम तुझे मित्र मैत्रिणी पण करतात. त्या प्रेमळ मैत्रिणीचे उपकार विसरलात तरी विसरता येतील का? अनुचे गाल ओढत माया म्हणाली. बर, काय खाशील? तसं करते. खायला नको, मी निघते. पार्थ वाट बघत असेल. अनु लाजून म्हणाली. एवढ्या पुढे गेल्या का गोष्टी? त्यासाठीच भेटावं लागतं. असं फोनवर बोलून काहीच सांगता येत नाही. अनु निघत म्हणाली.
जाताना ती परत विश्वासरावांच्या खोलीत त्यांना भेटायला गेली. आजाराने त्यांची रयाच गेली होती. 3च महिन्यात सगळं बदललं होतं. काका, निघू मी, परत येते भेटायला. अनुने असं सांगताच विश्वासरावांनी फक्त हात हलवला. त्यांना तसं बघून अनुचा जीव पण तुटला. डोळे पुसत ती निघाली. तिला सोडून आलेली माया तशीच विश्वासरावांजवळ गेली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.